नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना थेट अनुदान हे DBT मार्फत देण्याचे शासनाने सांगितलेले आहे. तरीसुद्धा 3-3, 4-4 महिने हे अनुदान मिळत नाही. अनुदानापासून लाभार्थी वंचित आहेत. त्यामुळे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तसेच पुढील महिन्याचे अनुदान हे कधीपर्यंत जमा होऊ शकते याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी हेडलाईन बघू शकता, संजय गांधी योजनेचे अनुदान नियमित द्या, इंदापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे ठिय्या आंदोलन. मग या ठिकाणी आपण खाली बातमी बघू शकता, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणाऱ्या विविध योजनांचे गेल्या 2 महिन्यांपासूनचे अनुदान लाभार्थ्यांना मिळालेले नाही. त्यामुळे या प्रश्नाकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी इंदापूर प्रशासकीय भवनासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष सागर मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. मित्रांनो, ही परिस्थिती सर्व राज्यामध्ये आहे की कोणत्याही लाभार्थ्याला अनुदान हे वेळेवर मिळत नाही. त्यामुळे शासनाने हे अनुदान वेळेत देणे गरजेचे आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नायब तहसीलदार अविनाश डोईफोडे यांना सागर मिसाळ यांनी मागण्यांचे निवेदन दिले. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी सागर मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने पात्र लाभार्थ्यांचे प्रलंबित अनुदान तातडीने द्यावे असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केले आहे. यावेळी सागर मिसाळ म्हणाले की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणाऱ्या विविध योजनांचे गेल्या 2 महिन्यापासूनचे अनुदान तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे. प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला हे अनुदान लाभार्थ्यांना नियमित मिळावे ही आमची आग्रही मागणी आहे. तहसीलदार जीवन बनसोडे तसेच पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या आश्वासनामुळे आज आंदोलन मागे घेत आहे. मात्र 10 दिवसात अनुदान लाभार्थ्यांना न मिळाल्यास जिल्हा तसेच तालुका स्तरावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. राज्य व केंद्र सरकारच्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणाऱ्या योजनांचे गेल्या 2 महिन्यापासून अनुदान लाभार्थ्यांना मिळालेले नाही. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग योजना या योजनांचे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे अनुदान पैसे अद्याप थकीत आहे. ते तात्काळ मिळावेत यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून इंदापूर प्रशासकीय कार्यालयात सकाळी 10:30 ते दुपारी 12:30 या वेळेत ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला या योजनांचा लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाचे पैसे जमा व्हायला हवे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली असून इंदापूर तहसील कार्यालयाने ही बाब शासना त्वरित कळवावी असे आवाहन यावेळी सागर मिसाळ यांनी अविनाश डोईफोडे यांच्याकडे केले आहे. अनुदान हे वेळेत मिळावे यासाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलेले आहे. तर मग मित्रांनो, आता पुढील महिन्याचे हे जे अनुदान आहे ते मिळालेले आहे, शासनाने GR काढून वर्ग करण्यात आलेले आहे. तर मार्च महिन्याचे सुद्धा अनुदान आपल्या खात्यावर लवकरच या ठिकाणी जमा होणार आहे. काही लाभार्थ्यांची DBT प्रक्रिया बाकी असल्यामुळे या अनुदानास उशीर होत आहे, तरी मार्चच्या पहिल्या आठवड्यात हे अनुदान आपल्याला मिळू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपण जर आतापर्यंत DBT procedure पूर्ण केले नसेल तर लवकरात लवकर DBT procedure पूर्ण करून घ्या, म्हणजे आपले जे अनुदान आहे ते थेट तुमच्या खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.